नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, दहीकाला उत्सव मी तुमका आमच्या कुंभवडे बाणेवाडीतील आता दाखवणार आहे थोड्याच वेळात, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, संजय बाने याचा इकडे घर आहे आणि आज ते यांच्याकडे हंडी आहे. हंडीचा उत्सव तुमका मी या भागात दाखवणार आहे आणि कशी हंडीची तयारी करतात तो भाग मी आता तुमका थोडक्यातच दाखवतो इकडे. आता मी त्यांच्या घरी चाललो इकडे आणि तुमका गोकुळाष्टमीचो एक कार्यक्रम दाखवणार आहे, रात्री कशी पूजा वगैरे केलेली आहे ती. आणि आता पूर्ण भाग तुमका मी या व्हिडिओत दाखवणार आहे. हे बघा, इकडे पूर्ण तयारी केलेली आहे गोकुळाष्टमीची आणि इकडे पाळणा बिळणा बांधलेला, अशी त्याची पूजा वगैरे केलेली आहे. हे बघा पाळणा कसा आता. आणि थोड्या टायमात आता हंडीची तयारी होता, तोही भाग मी तुमका दाखवतो या व्हिडिओत आहे. हे बघा, रात्री गोकुळाष्टमी निमित्त ही दही हंडी अशी तयारी केलेली होती आणि ही हंडी आता तिकडे चौकात नेऊन बांधणार मंदिराजवळ, ठिकाणबंदी मंदिराजवळ. नंतर दुपारनंतर भाग दाखवणारच आहे कसो दहीकालो केलो जातं आपल्या कोकणात. हे बघा, स्वतः मालक संजय बाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ती हंडी बांधणारच आपल्या चौकात. तो भाग मी थोड्याच टायमात तुमका दाखवणार आहे. हे बघा, दहीकालो आता हंडी इकडे आता बाणेवाडीत आता ठिकाणबंदी मंदिरावर ही नेऊन आता बांधणार तिकडे. ही आता तयारी चाललेली आहे. हे सामान घेऊन चाललेले तिकडे हंडी याचा. हे बघा, हारबीर घेऊन चाललेले आहे तिकडे. आता बघा थोड्या टायमात तिकडे हंडी बांधणार. अशी यांची तयारी चाललेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हंडी बांधली जाणार आपल्या कुंभवडे बाणेवाडीमध्ये. बघा, हंडीची तयारी चालू झालेली आहे इकडे. आता हंडी बांधतात तिकडे आपल्या ठिकाण बंदी मंदिराजवळ कुंभवडे बाणेवाडी. आता हंडीचा मडका घेऊन आहे इकडे आमचो थोरलो.
असं मध्ये मध्ये लूज सोडतं की
आता थोड्या टायमात तिकडे हंडी बांधणार आणि दुपारी ही हंडी फोडली जाणार. तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे.
मग ढील बांधूची लागा तूच बांधलं असतं.
यांची तयारी चालू झालेली आहे जोरात.
ढील कर जरा मग तू ढील.
हो बघा, इकडे एक वर चढलेलो हंडी बांधू का. हो बघा, भुसे करायच्या घरावर चढलेलो आहे इकडे वरती. जरा लाईटीचे वायरी तिकडे, त्याच्यामुळे अडचण येत आहे इकडे.
त्याच्यामध्ये बांध आणि काही एक बांध. त्याच्यात दाखव की जरा माझ्याकडे कर.
आता इकडे हंडीची सजावट चालू झालेली आहे. आणि इकडे आता काय तवशी बिवशी काकडे बिकडे बांधता इकडे आहे बघा, केळी बिळी आहेत. आणि ह्या एक तवसा मोठा आहे बघा, आता बांधणार हंडी आता.
हा बघा.
रात्री मक्कनने खाल्ला ना तवसा, आता आता आमका दुपारनंतर खाऊचा.
केळी येऊन खाणार.
हे बघा तसा तवसा आम्ही आता बांधता इकडे.
केळी ठेवची तेव्हा आम्ही खाणार.
हा हंडी पडल्यानंतर खाणार या तवसा. हा बघा, गेल्या वर्षी पण तुमका व्हिडिओ दाखव केलेलो आहे सुलो व्हिडिओ, आणि यंदा तो पण बघा तुम्ही व्हिडिओ. हो बघा,
मला लवंगा किती झाला बघ जग.
हा हो बघा, वर चढवा ना ह्यो हंडी बांधणारो, वर्षाचो हंडी बांधणारो.
ये वर घे रशी घे.
त्या बिल्डिंगवर गेलेलो भुशेकरांच्या बिल्डिंगवर. अशी पूर्वतयारी चालू झालेली आहे हंडीची.
मध्ये रशी, मध्ये रशी घे, आता मध्ये रशी धर.
तो इकडे एक मालक इकडे वरती चढलेला बिल्डिंगवर.
राजाने किती जाऊ माझ्याकडे किती नको करू.
अशी तयारी चाललेली आता. एका इकडे आमचं थोरलो आहे बघा, हंडीचा सामान इकडे घेऊ ना मडकी. हे बघा, ही बघा हंडी, हे आता आम्ही बांधणार इकडे.
पावसा बिवसा पावसा बिवसा बांधलेला.
पैसे पण बरेच लावलेले आहेत, 5000 रुपये यावर्षी हंडी एक लावलेले आहेत. आणि पावसामुळे हे असं पाकिटात ठेवलेली आहे, पैसे ठेवलेले आहेत ते बघा.
अजून वर.
हो बघा आमचं स्वप्नील म्हणतो, ह्यो पहिल्या थराचो माणूस हा. ही सगळी मंडळी इकडे जमलेली आहे पहिल्या थरावली.
पहिल्या थरावाले सगळे, दुसऱ्या थरावाले जरा स्कूलला गेले.
पूर्ण तयारी चाललेली आहे बानेवाडी चव्हाटा ठिकाणबंदी मंदिर. आणि ते बघा तिकडे माड पण होत, नारळ बिरळ काय विकत घ्यायचे लागत नाही आमका इकडे. एक नारळाची झाडं आहेत तिकडे भरपूर, आपल्या कोकणात हवी तेवढी झाडं आहेत. तशी तयारी चाललेली आहे बघा. हंडीची आता तयारी चालली, इकडे बांधतात हंडी आहेत. हे बघा वर चढवतात हंडी, जाली पूर्ण. हे बघा रशीपर्यंत गेली आहे. अशी हंडी बांधलीच जाता आपली. हे बघा बानेवाडीतले सगळे ग्रामस्थ इकडे जमा झालेले आहेत हंडी बांधू का.
फिराव. रशी एक टाकले की बांधली.
बघा बानेवाडीचा मोठं गेट म्हणतात तो बघा, शंकर मंदिर कुंभवडे बानेवाडी. आता इकडे पोरगे जमलेले आहेत मंदिर. आता आता इकडे तयारी चाललेली आहे. बघा इकडे तयारी चाललेली आहे, रशी बिशी आणलेली आहे. आता हंडी बांधणार थोड्या टायमात. ह्या इकडे मंदिर आहे, हे वाडीचे सर्व ग्रामस्थ इलेले तिकडे हंडी बांधू का. हे बघा अदम मंदिर इकडे, दीपक अदम यांचं मंदिर आहे इकडे, शंकर मंदिर म्हणून. आणि इकडे तयारी चाललेली आहे, मालकडे हंडी बांधतात, तयारी चाललेली आहे बघा मालकांची. हंडीची सजावट आता थोड्या टायमात इकडे हे पोरगे इलेले तिकडे आता हंडी बांधणार. हे बघा आमचं शंकर मंदिर म्हणून. हे बघा देवाचाही दर्शन घ्या तुम्ही. हा बघा हा शंकर आहे, इकडे पार्वती आहे.
बघा, हंडी बांधूची आता पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. बघा हो, कायम रशियर असता हो. बघा कसं बांधता तो बघा, एकदम राजू आणलेलो हो, मजबूत अगदी. हे बघा, वेपर वेपर पण लावलेले आहेत हंडीसाठी. हा बोल.
काय नाही चालत. अरे.
हा सगळं पैसे पैसे दही बी टाकलेला सगळा तूर. बघा, आता हंडी अशी वरती रशीक बांधलेली आहे आणि दुपारनंतर ही फोडणार. हे भाग मी पुढे तुमका दाखवणार आहे. बघा, हे सगळे आपले बानेवाडीतले सगळे पोरगे इलेले तिकडे हंडी बांधू का. आमचा शंकर मंदिर आहे इकडे. हे बघा, कुंभवडे बाणेवाडी ठिकाणबंदी मंदिर तुमका मी दाखवते. आणि इकडे आता तुमका दहीकालो उत्सव मी दाखवणार आहे. आता पोरगे जमात होतो इकडे. आणि ह्या इकडे आमचं असं मंदिर आहे. हे बघा, ठिकाणबंदी मंदिर म्हणून. पोरांनी ट्रॉफी बिफी बरेच ठेवलेले आहेत मंदिर आता. हे बघा, असे टुर्नामेंटचे ट्रॉफी पण आहे तिकडे मंदिरात. आणि ह्या आमच्या इकडे मंदिर आहे ठिकाणबंदी मंदिर. आता इकडं तर तुमका या चव्हाट्यावरलं दहीकालो उत्सव मी तुमका आता थोड्या टायमात हंडी तो दाखवणार आहे. आता पूर्ण तुमका इकडची वाटी दाखवते मी आता. अशी आमची बानेवाडी आहे इकडे. आणि त्या इकडे पोरगे जमलेत खाली दहीहंडी बिडी.
बघा, आता मानाची हंडी पडून ठिकाण जवळची आता शंकर मंदिराकडे चाललेली हंडी पडू का. आता ढोल पथक पुढे इलेला इकडे हा. आणि आता इकडे शंकरवाडीत जाणार पडू का. गोविंदा पथक आता शंकराच्या मंदिरात चाललेला इकडे हा. हे बघा, आता मानाची हंडी पडून इकडे आता शंकरवाडीकडे. हे आमच्या इकडचं उंबळाट मैदान आहे बघा इकडे. आणि गोविंदा पथक आता शंकरवाडीत. भरपूर माणसं येतात तिकडे. हे आमचे गोविंद पथकातले मेन माणूस होता.
बघा शंकर मंदिर इकडे. आणि आता हंडीसाठी इकडे पोर गेलेले आहेत. पाणी बिणी भरपूर आहे, एकदम आनंद घेतात मस्तपैकी तिकडे. वाजपी जोरात वाजवतो तिकडे. आता काय पाण्याची व्यवस्था ठेवलेली आहे मस्तपैकी दहीकाल्यासाठी. हे बघा, आता या मंदिरातली आता हंडी पडणार थोड्या टाइम. आता आता तुमका इकडचा भाग दाखवणार आहे मी पूर्ण या व्हिडिओचा. बघा, शंकर पार्वतीचं मंदिर आहे इकडे, तुम्ही दर्शन घेऊ शकता अशा मंदिरामधला. आता थोड्याच वेळात इकडे दहीकाला उत्सव जोरात चालू होता इकडे. आता हंडी फोडणार इकडे, तो भाग मी दाखवणारच आहे व्हिडिओ.
बघा, शंकर मंदिरातली आता हंडी फोडून झालेली आहे आणि आता तिकडे नदीवरती आंघोळ करून जाणार पोरगी. बघा, तिकडे आता पोरगे नदीवरती चाललेत, गडग्यावरनं उडी मारून चाललेत तिकडे. आता नदीत जाणार आंघोळ करू. हे बघा, अशी प्रसादी वाटली जातं आपल्या कोकणात.
काल. बघा, हे पहा.
हे बघा, दोन्ही हंडी फोडून आता इकडे पोरगी आंघोळीसाठी इलेले आहेत नदीवर. आनंद घेतात तिकडे आपल्या खाडीचा. अशी आमची खाडी आहे इकडे. काय हो, या पोरात येऊ म्हातारो आमचो संजीवानो, कमीत कमी त्याचा 60 वर्षा इलेली आहेत. आणि पोरांना कसो हंडी खेळता तो बघा. आता आंघोळ बिंघोळ करून झालेलो, आता घरी चाललो. किती हौस ती बघा, किती उमरच बघा काय ती, जवळजवळ 60 वय दिलेली आहे. पण पोरांना आनंद घेता इकडे. हे बघा, आता पेवून चालले तिकडे पोरगे आंघोळ करूनच आता घरी चालले आहेत. आणि हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.